नमस्कार सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले की पंचवीसशे की तीन हजार रुपये. तर आता या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहिला जो जिल्हा यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ आणि दिव्यांग तर अशा योजनेचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत ते इथं बरेच दिवसांपासून रखडलेले होते. तर अखेर खात्यामध्ये पैसे इथं आलेले आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता बरेच जणांचे अर्ज जे इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तर बरेच जणांचे फॉर्म अधिक पेंडिंगमध्ये आहेत. तर आता तुमचे पैसे का आलेले नाही? तर ज्यांचं कोणाचं वार्षिक उत्पन्न एकवीस हजाराच्या वरती वाढ झालेली आहे तर अशांचे पैसे इथं बंद झालेले आहेत. त्यानंतर एकच व्यक्ती दोन योजनेचा लाभ घेत होता, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा सुद्धा महिला जे लाभ घेत होते. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा असेल किंवा दिव्यांग किंवा श्रावण बाळ, तर यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर अशांचे पैसे आता इथं बंद झालेले आहेत. त्यानंतर कागदपत्रामध्ये जे काही त्रुटी आढळले आढळलेली आहे त्यामुळे त्यांचे पैसे इथं बंद झालेले आहेत. त्यानंतर एक महत्त्वाचा जो काही अपडेट आहे म्हणजे तुम्हाला हयात दाखला, म्हणजे तुम्ही जीवित आहात की नाही हा हयात दाखला तुम्हाला जे काही तुम्ही फॉर्म भरेला समाज कल्याण कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा राहतो. दरवर्षी ते एक फॉर्म तुम्हाला नेऊन द्यावाच लागते किंवा तुम्ही लेखी अर्ज द्यायचा आहे. ज्यांचे कोणाचे पैसे तर बंद झालेले आहेत तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन, तहसील कार्यालयामध्ये जाऊन, समाज कल्याण कार्यालयामध्ये संपर्क साधू शकता ज्यांच्या कोणाचे पैसे आलेले नाही. तर आता सर्वात पहिले तुमचे जर पैसे आलेच नसतील तर अशाने बँकमध्ये जा. सर्वप्रथम बँकमध्ये तुम्ही तुमच्या बँकेची केवायसी केली की नाही ते चेक करून घ्या. बँकेचे पासबुकची केवायसी तुम्ही जर केलेली असेल, डीबीटी लिंक असेल तर तुमची केवायसी जी काही झालेली आहे की नाही ते चेक करा. त्यानंतर तुमचे वार्षिक उत्पन्नाची मर्यादा ओलांडलेली आहे का ते चेक करा. त्यानंतर मी जे काही सांगितल्याप्रमाणे जे काही सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही हँडिकॅप असेल चाळीस टक्केपेक्षा जास्त तर अशांना जे काही सर्टिफिकेट इथं लागते ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ज्यांच्या कोणाचे योजनेचे पैसे तर बंद झालेले आहेत तर अशाने कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या काय अडचणी आहेत, तुम्हाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये जमा झाले की पंधराशे की तीन हजार कमेंट करून नक्की सांगा. Thank you.